नमस्कार मित्रांनो, जय भीम. मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे चळवळीतला एक निर्लज्ज किडा आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुम्ही म्हणत असाल की मी असं का म्हटले की चळवळीतला एक निर्लज्ज किडा, कोणती चळवळ, मी असं का म्हणतोय आणि कोणाला म्हणतोय? मित्रांनो, वेळ न दवडता हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि मी जे हे कॅप्शन दिले या कॅप्शनप्रमाणे तुम्ही माझं मत जे आहे ते ऐकल्यानंतर त्याच्याशी सहमत आहात की नाही, तुम्ही असाल नसाल मला माहीत नाहीये, परंतु तुम्ही ते कॉमेंट्समध्ये मात्र लिहायला विसरू नका, कारण तुमचा अभिप्राय आल्यानंतर मला कळेल की माझ्या मताशी किती लोक सहमत आहेत आणि मी जे हे मत प्रदर्शित केले ते तुम्हाला योग्य की अयोग्य वाटतंय. ठीक आहे, तर मित्रांनो, झालंय असं की या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये म्हणा, सध्या जर बघितलं तर वाढदिवस साजरं करण्याचं फॅड आलेलं आहे. मग वाढदिवस असेल, लोक बॅनरबाजी करतात, त्याचा फोटो टाकतात, त्याला शुभेच्छा देतात, दीर्घायुष्य हो, हॅपी बर्थडे. त्याचप्रमाणे जर मनुष्य जन्म झाल्यानंतर त्याला हॅपी बर्थडे आपण करतो, तर त्याचा मृत्यू झाल्यानंतर स्मृती दिन साजरा केला जातो, मृत्यू दिन साजरा केला जातो. मग आपल्या विचारधारेची ती मंडळी असतील, आपले आयडॉल असतील किंवा आपण त्यांना जर आदर्श मानत असू तर आपण त्यांच्या स्मृती दिनाचे पोस्टर टाकतो किंवा स्मृती दिनाला त्यांच्या अभिवादन करतो. ही आता तुम्ही म्हणाल हे असं काय सांगताय नेमकं? होय मित्रांनो, झालंय असं की पाच जून पाच जून दोन हजार पंचवीसला या महाराष्ट्रामध्ये म्हणा, देशामध्ये म्हणा, जे काही संघ कार्यालय आहेत किंवा शाखा कार्यालय आहेत याच्यामध्ये जी लोक आदर्श मानतायत अशा एका व्यक्तीचा बावन्नावा स्मृती दिन या शाखेमध्ये साजरा झाला आणि त्या व्यक्तीचं नाव माधव सदाशिवराव गोळवळकर. आणि मग हे बघितल्यानंतर फेसबुकवर हे पोस्टर बघितलं आणि हे पोस्टर बघितलं आणि मनामधून किंवा तोंडामधून जो शब्द निघाला की चळवळीतला एक निर्लज्ज किडा. तुम्ही म्हणाला असं कसं काय, तर या माणसाला असं म्हणावं की न म्हणावं? आता तुम्ही मला सांगा, कारण या माणसाने जे काही पोस्टर टाकलंय तो कोण आहे, तर हा आहे जयदीप कवाडे. हा कोणाचा मुलगा आहे, तर तो आहे जोगेंद्र कवाडे यांचा मुलगा, की जे जोगेंद्र कवाडे आंबेडकर चळवळीतलं एक मोठं नाव आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये हेच जोगेंद्र कवाडे हे खासदार म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर रिपब्लिकन पक्षाची काही फाटाफूट झाली, दुसरे यांच्याबरोबरचे एक यांच्याच विचारधारेची अजून दोघ जण आहेत, माहिती आहेत ना तुम्हाला, जे केंद्रीय मंत्री एक आहेत आणि जे गेलेत आता, म्हणजे ते सुद्धा नाही आहेत. ही मंडळी. आणि मग अशी मंडळी किंवा त्यांचा मुलगा एक असं बॅनर टाकतो, त्यावर ती व्यक्ती आहे, हे आहेत माधव सदाशिवराव गोळवळकर. आणि त्यांना त्यांचे सर लोक किंवा स्वयंसेवक सगळे गुरुजी या नावाने बोलतात. आणि हे बॅनरवरती वडिलांचा फोटो टाकतोय, पक्षाचा फोटो टाकतोय आणि इकडे महापुरुषांचा फोटो टाकतोय, बाबासाहेबांचा फोटो टाकतोय. हे बघितल्यानंतर असं लक्षात येतं की ही तर आंबेडकर चळवळीतली माणसं आहेत, ही विचारधारा मांडणारी माणसं आहेत, ही आंबेडकरी विचारधारेची लोक. आणि मग आंबेडकरी विचारधारा मानणारा माणूस, त्याचा मुलगा जर असं स्मृती म्हणजे विनम स्मृतीला विनम्र अभिवादन करत असेल तर मग यांनी ही विचारधारा स्वीकारली आहे का? आता तुम्ही म्हणाल की असं कसं काय, ही विचारधारा कुठली विचारधारा? तर ह्यांची जी विचारधारा आहे, हे जे काय माधव सदाशिव गोळवळकर गुरुजी आहेत यांची विचारधारा म्हणजे कोणती आहे? तर हिंदुत्वाची विचारधारा आहे यांची. हिंदुत्व म्हणजे काय? तर ब्राह्मणवाद. आणि ब्राह्मणवाद म्हणजे काय? तर चातुर्वर्ण्य व्यवस्था. आता तुमच्या लक्षात येत असेल की मी असं म्हणतोय ते बरोबर आहे ना, खोटं वाटतंय? चला बघूया गोळवळकर गुरुजींचा इतिहास थोडासा बघूया की आता हे जयदीप कवाडे जे आहेत यांना त्यांचा इतिहास माहीतच असेल. आणि पाठीमागं मी एकाला भिकार चोट असं म्हटलं होतं, तो त्याच विभागातला आहे, हेही त्याच विभागातली आहे, जवळ आहेत ना, म्हणून विचारधारा जुळत असेल बहुतेक असं मला वाटतंय. तर मित्रांनो, हे जे काही गोळवळकर गुरुजी आहेत, हे गोळवळकर गुरुजी हे आर एस एसचे म्हणजे भार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक आहेत. यांचा जन्म जर बघितला तर एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे सहाला झालाय आणि मृत्यू किंवा स्मृती आपण त्याला म्हणूया दोन जून एकोणीसशे त्र्याहत्तरला झालेले. आता मग हे द्वितीय सरसंघचालक मग हे आर एस एसचे, मग पै प्रथम कोण असं तुम्हाला वाटेल ना, तर आर एस एसचे प्रथम संस्थापक ज्याला म्हणूया आपण किंवा सरसंघचालक आहे ते केशव बळीराम हेडगेवार. आणि हे केशव बळीराम हेडगेवारांनी हे आर एस एस संघटन स्थापन केलं, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विजयादशमी एकोणीसशे पंचवीसला.
आणि हे कशासाठी स्थापन केलं? सामर्थ्यशाली राष्ट्र निर्माण करायचंय, जागृत भारत जो निद्रिस्त झालेला आहे त्याला जागृत करायचंय म्हणून त्यांनी हे संघटन स्थापन केलंय. आणि गोळवळकर गुरुजींच्या नंतर जे सेकंड संघचालक झाले म्हणजे एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये हे गोळवळकर गुरुजी आहेत. आणि मग जसं हेडगेवारांनी हेडगेवारांनी हा संघ स्थापन केला, त्याची आयडिओलॉजी ठेवली, हिंदुत्वाची आयडिओलॉजी ठेवली आणि ह्या हिंदुत्वाची आयडिओलॉजी ठेवल्यानंतर त्याच पद्धतीने ह्या गोळवळकर गुरुजींनी एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे त्र्याहत्तर पर्यंत संघाचं पालन पोषण केलं, संघाला बलिष्ठ बनवलं, संघाला धष्टपुष्ट केलं असं म्हणा, लोकांमध्ये जागृती निर्माण केली आणि लोकांमध्ये स्वयंसेवक स्वयंसेवकांची भरती चालू केली. आणि मग असं करत असताना हे जे काही गोळवळकर गुरुजी आहेत, हे गोळवळकर गुरुजी तुम्ही म्हणाल की हे द्वितीय झाले, तर यांच्यावर प्रभाव हेगडेवारांचा आहे. आणि हेगडेवारांवर जर प्रभाव बघितला तर तो लोकमान्य टिळकांचा प्रभाव होता हेडगेवारांवर. लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक, म्हणजे हे जहाल विचारवादी किंवा जहाल मतवादी ज्याला आपण म्हणतो, आणि ते कुठले तर जहाल हिंदुत्ववादी. हिंदुत्ववादी नाहीच आहेत, हिंदुत्व माझी हिंदुत्व म्हणजे यांचा ब्राह्मणवाद. पण ब्राह्मण हा शब्द ब्राह्मणवादी म्हटलं तर भिंग फुटेल, म्हणून हिंदू हा शब्द जो परकीयांनी दिला तोही हे स्वीकारून हिंदुत्ववादी म्हणतायत आणि यांचा ब्राह्मणवादी कावा मात्र हे साध्य करून घेत आहेत. असे हे गोळवळकर. आणि मग ह्या गोळवळकर गुरुजींना ह्या पठ्ठ्याने म्हणजे जयदीप कवाडेने ह्या स्मृतीला अभिवादन केलं. आणि मित्रांनो ते बघितलं की मग असं वाटतं की ह्यांची विचारधारा म्हणजे हिंदुत्वाची विचारधारा म्हणजे ब्राह्मणवादाची विचारधारा आणि आंबेडकरी विचारधारा ही तर दोन टोकं आहे. कारण आंबेडकरी विचारधारा ही वेगळी आहे आणि ही आर एस एसची विचारधारा हिंदुत्ववादी ही वेगळी आहे. कारण ही विचारधारा जी आर एस एसची he हिंदुत्ववादी विचारधारा म्हणजे यांचा आयडॉल कोणीतरी असला पाहिजे.
Rupees two hundred forty received on PhonePe.
यांचा आयडॉल कोण आहे माहिती आहे तुम्हाला? यांचा आयडॉल आहे ॲडॉल्फ हिटलर. माहिती आहे जर्मनीचा ॲडॉल्फ हिटलर. ह्या हिटलरची भूमिका ह्या गोळवळकर गुरुजींना मान्य आहे. तुम्ही म्हणाल कोणती भूमिका? तर अल्पसंख्याक ज्यू जो तिथे होता मंडळी, त्या अल्पसंख्याक ज्यू मंडळींना ॲडॉल्फ हिटलरने कशा पद्धतीने छळ केला, कशा पद्धतीने मारलं, मी दाखवते तुम्हाला.
हे यांना योग्य वाटतंय गोळवलकर गुरुजींना. आणि आंबेडकर म्हणजे नाझी जो आहे, म्हणजे हिटलर जो आहे याचा नाझीवाद म्हटलं जातं त्याला. हा नाझीवाद आणि हा आर एस एसची जी विचारधारा ती एक आहे असं म्हणावं लागेल. आणि तुम्ही म्हणाल असं कसं, तर त्यांची जी आयडिओलॉजी आहे तीच आर एस एसची आयडिओलॉजी आहे. आणि मित्रांनो, ती आयडिओलॉजी नेमकी काय आहे किंवा नाझीचे जे काही पॉइंट होते त्या पॉइंटला हे कसं रिलेट करतायत की पहिला पॉइंट जो आहे त्यांचा की हिंदू बहुसंख्याकाचा शत्रू म्हणून एका जमातीचा उल्लेख करायचा आहे. दुसरा पॉइंट आहे मुसलमानांनी भारतीय उपखंडावर ऐतिहासिक काळात प्रभुत्व गाजविले याचा वर्सायप्रमाणे सूड घेण्याची हिंदूच्या मनात भावना निर्माण करायची, म्हणजे हिंदू मुस्लिम करायचे आणि बहुसंख्याक हिंदू आहे त्या हिंदूचा एखाद्या जातीचा उल्लेख करून त्यांच्या विरोधात त्यांना भडकवायचे. तिसरा पॉइंट आहे बहुसंख्याकाच्या मनामध्ये अल्पसंख्याकाबद्दल तेढ निर्माण करणे. चौथा पॉइंट आहे शत्रू जातीचे घेटो करणे. आता हा घेटो शब्दाचा अर्थ मित्रांनो मी शेजारी तुम्हाला दाखवतोय आणि तो अर्थ जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल की गुगलवर त्याचा घेटोकरण करणे म्हणजे काय, तर घेटोकरण म्हणजे एखाद्या विशिष्ट गटाला किंवा व्यक्तीला समाजाच्या मुख्य प्रवाहातून वेगळं करायचं आहे, ही यांची विचारधारा आहे. पाचवा पॉइंट आहे हिंदूच्या मनात हिंसेचे उदात्तीकरण करायचे. आज जर आपण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बघत असाल तर हिंदू म्हणून जे लोकांना पेटवलं जाते आणि बहु अल्पसंख्याक लोकांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं तयार केलं जाते ते बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल हिंदूच्या मनामध्ये हिंसेचं उदात्तीकरण करायचंय, हा यांचा पाचवा पॉइंट आहे. सहावा पॉइंट यांचा असा आहे की रामराज्याची कल्पना मांडून त्यात स्वतंत्र व्यक्तिमत्व विरघळून टाकायचंय. एखादा जर सर्वसमावेशक भूमिका घेत असेल, सुधारणावादाची भूमिका घेत असेल तर राम हा कसा, रामराज्य कसं श्रेष्ठ होतं आणि रामराज्य आपल्याला पुन्हा आणायचंय असं लोकांच्या मनामध्ये बिंबवायचं आणि त्या माणसाचं अस्तित्व किंवा त्या माणसाची विचारधारा नष्ट करायची. आणि सातवा पॉइंट यांचा होता अभि अभिजनवादी सामुदायिकरण करायचे. म्हणजे ह्या गोष्टी या मंडळींनी मांडायचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो असं जर बघितलं तर मग ही हिटलरची जी काही भूमिका आहे, नाझीवादाची भूमिका आहे, ही या लोकांची आयडिओलॉजी होती. आणि गंमत म्हणून तुम्हाला सांगतो की हेच गोळवलकर गुरुजी जी आहेत यांचा एकावन्नावा वाढदिवस साजरा करायचं ठरलं आणि तो एकावन्नावा वाढदिवस एकोणीसशे छप्पनला आला आणि प्रत्येक त्यांच्या शाखेमध्ये तो साजरा करायचं चाललं. त्यावेळेस गोळवलकर गुरुजी भाषण करतात आणि तेच काय सांगतायत माहिती आहे की हेडगेवारांनी जे काही तुम्हाला सांगितलं, म्हणजे पहिले सरसंघचालक यांनी जे काही तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलं, तर तेच मी तुम्हाला पुन्हा सांगतोय की या जगातला सर्वात श्रेष्ठ धर्म जर कोणता असेल तर तो धर्म आहे हिंदू धर्म. आणि सर्वात श्रेष्ठ राष्ट्र कोणतं असेल तर ते राष्ट्र आहे हिंदू राष्ट्र. आणि मग अशा राष्ट्राला हिंदू धर्मातील लोकांमुळे ग्लानी आली आणि ते आपल्याला पुन्हा हिंदू राष्ट्र निर्माण करायचंय. आणि हिंदू राष्ट्र निर्माण करत असताना त्याची हिंदू राष्ट्राची आयडिओलॉजी जी आहे ती कोणाकडे आता तर आर एस एस कडे आहे. म्हणून सर्व हिंदूंनी आर एस एस वर निष्ठा आणि श्रद्धा ठेवा आणि आर एस एस मध्ये सहभागी व्हा. आणि मित्रांनो, ही आयडिओलॉजी घेऊन ही मंडळी पुढे जात आहेत. आणि आज जर बघितलं तर ऐंशी नव्वद लाख सभासद आहेत यांच्याकडे आणि ऐंशी म्हणजे साठ ते सत्तर लाख यांचे स्वयंसेवक आहेत. हे जर बघितलं तर मग याच्यामध्ये असं दिसतं की यांना नेमकं काय पाहिजे आणि हिंदू हिंदू म्हणजे तरी नेमकं काय. हिंदू हा शब्द तर परकीय आहे, तरी पण हे हिंदू शब्द वापरतायत कारण यांच्या सोयीचा आहे. आणि हिंदू म्हटलं तर तो ब्राह्मण म्हटलं तर जमणार नाही, कारण हिंदू धर्म म्हणजे तरी काय तर ब्राह्मण धर्म. पण ब्राह्मण धर्म म्हटलं की बाकीचा सगळा समाज बाजूला जाईल, म्हणून हा सोयीस्करपणे हिंदू हा शब्द वापरतायत आणि हिंदू शब्दाला घेऊन हे या लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतायत, कारण यांच्या सोयीच्या असतील त्या गोष्टी हे एकत्र घे घेतायत, स्वीकारतायत, बाकीचं सोडून देतायत, कारण यांना सुधारणावाद महत्वाचा वाटत नाही. तर यांना महत्वाचं काय वाटतंय तर यांना पुन्हा भारतीयत्व आणि चातुर्वर्ण यांना मान्य आहे. तर भारतीयत्व आणि वर्णव्यवस्था मान्य आहे, म्हणजेच हिंदुत्व मान्य आहे किंवा हिंदू धर्म मान्य आहे. त्यांना हे ज्या सुधारणा झाल्यात ह्या मान्यच नाहीये. आणि एके ठिकाणी तर गोळवळकर गुरुजी असं सांगतायत की आपल्याला असं संघटन निर्माण करायचंय, आपली संघटना एवढी मजबूत बनवायची, एवढी स्ट्रॉंग बनवायची की देशातली सत्ता सरकार आपण म्हणलं तरी ते सरकार आलं पाहिजे किंवा आपण नाही म्हणलं तरी ते सरकार आलं नाही पाहिजे. म्हणजे आपल्या इशाऱ्यावर हे सरकार आलंही पाहिजे आणि ते सरकार गेलंही पाहिजे. म्हणजे यांची ही जर विचारसरणी असेल, म्हणजे यांच्या डोळ्याच्या इशाऱ्यावर सरकार जाईल आणि सरकार येईल, अशी ही विचारसरणी म्हणजे लोकशाही नाहीये.
एखादी संघटना असेल किंवा एखादा व्यक्ती जर असेल, त्याच्या इशाऱ्याप्रमाणे जर एखादं संघ देशातलं सरकार चालत असेल तर त्याला आपण लोकशाही म्हणू शकत नाहीये, त्याला हुकुमशाही म्हटलं पाहिजे. म्हणजे यांची विचारसरणी ही लोकशाहीची नसून ही हुकुमशाहीची आहे असं म्हणल्यास वावगं ठरू नये. आणि मग अशी विचारसरणी असणाऱ्या मंडळींना जर भारतीय तत्व मान्य आहे, वर्णव्यवस्था म्हणजे ही वर्णव्यवस्था चातुर्वर्ण व्यवस्था मान्य असेल, म्हणजेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे जर मान्य असेल आणि ते पुन्हा जर आणायचा प्रयत्न करत असतील आणि ती व्यवस्था हे निर्माण करायचा प्रयत्न करत असतील आणि अशा विचारधारेच्या मंडळींना ही जर काय आंबेडकर चळवळीतली माणसं जर त्यांना विनम्र अभिवादन करत असतील तर ही माणसं त्यांच्या विचाराची झाली आहेत का? पण मी तर असं म्हणेल, कारण काही विद्वान मला असंही म्हणतील की आपल्याकडे म्हणतात ना की माणूस मेल्यानंतर सोडून द्यायचं असतं. हो, सोडून दिलं पाहिजे ना, पण त्यांनी आयुष्यामध्ये, उभ्या आयुष्यामध्ये काय केलं हे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि अशी जर ही मंडळी आंबेडकरी चळवळीमधली ही जर मंडळी की ज्यांच्या वडिलांनी आंबेडकर चळवळीतलं एक मोठं नाव आहे, आंबेडकर चळवळीतलं एक मोठं नाव त्यांच्याकडे आदर्श आदराने बघितलं जातंय, परंतु ही विचारसरणी जर मुलगा वापरत असेल तर वडिलांनी मुलाला सांगायला पाहिजे का वडीलच आता त्या विचारसरणीचे झालेत राजकारणापायी. आणि त्यांचे जर हे जर तुम्ही कात्रणं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की बाबासाहेबांचा मोठा फोटो लावला जातोय आणि विचारधारा मात्र डोक्यामध्ये जर आर एस एसची असेल तर मग तुम्ही याला काय म्हणणार आहात? मग चळवळीसाठी यांनी अगोदर दिलेलं योगदान हे आपण मान्य केले, पण आत्ता जर ही मंडळी असं वागत असतील तर यांची विचारधारा राजकारणासाठी बदलली आहे का? आणि ही विचारधारा जर अशी बदलत असेल तर त्यांची स्वतःची बदलो, आम्हाला काही घेणं नाही, पण ते जर चळवळीसाठी हानिकारक ठरत असेल, कारण असा बोर्ड लावून त्यावर बाबासाहेबांचा फोटो लावून वडिलांचा फोटो लावून, कारण काय होते त्या बोर्डाकडे बघितल्यानंतर लोक असं म्हणतायत की आंबेडकर चळवळीचा बोर्ड आहे आणि तो जर आत्ता यांना विनम्र अभिवादन करत असेल किंवा त्यांना त्यांच्या मताशी सहमत होत असेल तर मग आंबेडकर चळवळ तिकडे झुकतीये का, किंवा ही विचारधारा तुम्ही स्वीकारली आहे का? आणि मित्रांनो, मग जर बाबासाहेबांनी त्यांच्या एवढ्या आयुष्यामध्ये हालापेष्टा करून ह्या आंबेडकर चळवळीतले हे जे काही जयदीप कवाडे आहेत किंवा त्यांचे वडील असतील, जे कोणी असतील, ह्या मंडळीला स्वतंत्र समता बंधुता ज्या संविधानाच्या मार्फत दिली, ते संविधान या गोळवलकर गुरुजींना मान्य होतं का? हे या जयदीप कवाडेला माहिती आहे का? आणि जर ह्या गोळवलकर गुरुजींना ते संविधानच मान्य नव्हतं तुम्हाला खोटं वाटतंय मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारत देशाने संविधान स्वीकारलं, पण ह्या संविधान प्रक्रियेमध्ये असणारी काही मंडळीच बाबासाहेबांना विरोध करत होती. कारण काय, तर हिंदू संस्कृतीचं प्रतिबिंब या संविधानामध्ये दिसत नाहीये. म्हणजे या देशातल्या जी काही चातुर्वर्ण्य व्यवस्था होती बाबासाहेबांनी खतम करून टाकली. आणि चातुर्वर्ण्य व्यवस्था गेल्यानंतर या देशातला प्रत्येक नागरिक स्वतंत्र झाला, त्याला स्वतंत्र समता, बंधुता आणि न्याय मिळाला. कोशामुळं तर संविधानामुळं. आणि मग हिंदुत्ववादी विचाराचे किंवा ब्राह्मण विचारधारा मानणारी मंडळी त्यावेळेस बाबांना विरोध करत होती की हिंदू संस्कृती याच्यामध्ये काहीच दिसत नाहीये, मग त्याला आपण आपलं कसं म्हणायचं. हे संविधान प्रक्रियेतली मंडळी आणि संविधान प्रक्रियेच्या बाहेरची मंडळी म्हणजेच आर एस एसचे जे काही द्वितीय संघर्ष संघ चालक आहे हे गोळवळकर गुरुजी हे बाहेर बाबासाहेबांना विरोध करत होती. आणि ते काय म्हणत होते की हे जे आहे हे परकीयांची कलम एकत्र करून एक बोथड बोथड राज्यघटना निर्माण केली आणि तिला आपलं का म्हणायचं, कारण आपलं म्हणण्यासारखं त्याच्यामध्ये काहीच दिसत नाहीये. अमेरिका असेल, इंग्लंड असेल, यामधली कलम घेऊन ही एक गोधडी तयार केली. म्हणजे आपल्याला माहिती आहे गोधडी म्हणजे काय, तर ठिगळं ठिगळं केले नाही का, जुन्या कपड्याचे आपण एखादं हातरायला पांघरायला करतो तसं बनवलंय. असं या संविधानाला बाबासाहेबांच्या, की ज्या बाबासाहेबांनी अहोरात्र दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र झटून हे संविधान केलं आणि प्रत्येकाला स्वतंत्र समता बंधुता दिली, प्रत्येकाला न्यायाचा हक्काचा अधिकार दिला. अशा संविधानाप्रती जर यांचीही विचारधारा असेल, त्यांना ते ठिगळाची गोधडी म्हणत असतील, ही उपमा देत असतील, तर अशा मंडळीला तुम्ही विनम्र अभिवादन देत असाल तर तुम्हाला नेमकं काय म्हणायचं. आणि मित्रांनो, हा जो काही चातुर्वर्ण्य आहे, जयदीप गायकवाड, जयदीप कवाडे हा ज्यामध्ये जन्मलाय ना, कारण ह्या देशामध्ये जी जात आहे जातच नाहीये काही केल्याने, कारण चातुर्वर्ण्यामध्ये खालून वर जायचं आणि वरून खाली यायची शिडीच नाहीये, हे बाबासाहेबांनी सांगितलंय. आणि जयदीप कवा जो जयदीप कवाडे आहे याला मी सांगू इच्छितो की मित्रा, तुला जर माहीत नसेल तर चातुर्वर्ण्य जो आहे की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, तुला वाटत असेल की तू शूद्र आहेस, आता तू ब्राह्मण झालास, क्षत्रिय झालास की वैश्य झालास, बिलकुल नाहीये. अरे बाबासाहेबांनी हा लढा दिलाय आणि हा लढा कशासाठी दिलाय की आमची जा जनगणना म्हणजे आम्ही, बाबासाहेब इंग्रज सरकारला काय सांगितलं की आम्ही तर ह्या चातुर्वर्ण्यामध्येच नाहीये. गावातील झाडांची, जनावरांची सगळ्यांची मोजदाद होते, त्यांची जनगणना होते, काउंटिंग केलं जातं त्याचं. परंतु हा जो काही पाचवा वर्ण आहे अतिशूद्र, याच्यामध्ये जयदूत तू मोडतोस, तुझा बाप त्याच्यामध्ये मोडतोय, हे तुला माहिती असायला पाहिजे. आणि तो पाचवा वर्ण की ज्याची हीनता लेख हीन लेखत होते ज्याला, तो पाचवा वर्णाला सुद्धा बाबासाहेबांनी हे जर अधिकार दिले असतील आणि त्यांनी ही चळवळ इथपर्यंत आणून ठेवली असेल आणि त्या चळवळीला जर असं वेगळं दिशा देण्याचं काम तुम्ही करत असाल तर आता पुढची मंडळी जी आहे, तुम्ही म्हणाल विनम्र अभिवादन केल्याने काय फरक पडतो? फरक काहीच पडत नाहीये. तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो टाकून गोळवलकर गुरुजींचा फोटो टाकला असता आम्हाला काही म्हणायचं नव्हतं, पण ज्या बाबासाहेबांची विचारधारा आर एस एसचे विचारधारेशी दोन टोके आहेत, बाबासाहेबांची विचारधारा आर एस एसची विचारधारा, त्याच्यावर जर बाबासाहेबांचा फोटो पडत असेल आणि त्यावर जर आंबेडकरी चळवळ दिसून येत असेल तर ही मात्र बाबासाहेबांच्या चळवळीला लागलेली कीड आहे किंवा बाबासाहेबांच्या चळवळीमधले तुम्ही किडे आहात, वळवळणारे किडे आहात. मित्रांनो, मी मागच्याला एकाला म्हटलं होतं एक भिकारचोट अवलाद, ह्यालाही तसंच म्हटलं असतं, पण आंबेडकर चळवळीतला, कारण याच्या वडिलांचं योगदान आहे आणि आंबेडकर चळवळीतलं योगदान असल्यामुळं याला मी एक चळवळीतला चळवळीतला एक निर्लज्ज किडा असं म्हटलंय. कारण यांना माणूस म्हटलं तर योग्य वाटणार नाही मला, कारण यांची विचारधारा त्या पद्धतीची असेल, निर्लज्जपणाची असेल किंवा हा जर त्या पद्धतीनं निर्लज्जपणासारखा वागत असेल, ही माहिती त्याला असेल नसेल माहीत नाहीये मला, पण जर आंबेडकर चळवळ जी आहे ही त्याच्या वडिला तर माहिती आहे कवाडे सरांना, त्यांनी तर याला सांगायला पाहिजे. आणि जर विनम्र अभिवादन करायचे, कुणी पोस्टर टाकल्यावर त्याला कर ना तो, पण स्वतःचं पोस्टर टाकून आंबेडकर चळवळीमधले सगळे लोक टाकून किंवा ते महापुरुष टाकून की ज्यांची आर एस एसची विचारधारा, हिंदुत्वाची विचारधारा आणि आंबेडकर चळवळीची विचारधारा जर दोन टोकं असतील तर ते तुम्ही एका बॅनरवर घेत असाल तर मग मित्रांनो हा बॅनर बघितल्यानंतर किंवा पुढच्या पिढ्यांना तुम्ही काय देणार आहात? आणि आर एस एस तर प्रत्येक गोष्टीमध्ये जुळवायचाच प्रयत्न करते, कारण त्यांची विचारधाराच आहे. आणि तुम्ही ज्याच्यामधून येताय ना, तुमची तर मोजदादच नव्हती, अतिशूद्रामधून तुम्ही येताय. तुम्ही त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या फायद्यासाठी तुम्हाला ते स्वीकारतील, परंतु तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी ते तुम्हाला स्वीकारणार नाही. तुम्ही जिथे आहात तिथेच राहणार आहात.
आणि मित्रांनो, हे जर सर्व बघितलं तर मग माझ्या लक्षात आलं की हे आंबेडकर चळवळीच्या विचारधारेच्या विरुद्ध दिसतंय, सगळं विरोधाभास निर्माण होतोय. आणि म्हणून मित्रांनो, मी आजचं जे कॅप्शन होतं हे कॅप्शन दिलंय चळवळीतला एक निर्लज्ज किडा, त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. तुम्हाला जर हे माझं मत पटत असेल, हे आंबेडकर चळवळीला मारक आहे असं वाटत असेल, तर हा जो काही जयदीप कवाडे आहे हा आंबेडकर चळवळीतला एक निर्लज्ज किडा आहे असं जे मी म्हणतोय ते योग्य की अयोग्य हे मला तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. एवढं बोलतो, आज थांबतो. धन्यवाद.